दिवस सातवा, रंग केशरी, नवीन दिवस नवीन रेसिपी. तर उपवासामध्ये जर चाट वगैरे खायचं असेल किंवा असं चमचमीत काहीतरी खायची इच्छा झाली असेल तर आज आपण तीच रेसिपी करणार आहोत. चला तर मग व्हिडिओमध्ये बघूयात आपण आज चाट प्रकार कोणता करतोय ते. आज आपण जी रेसिपी करणार आहोत चाट प्रकार, त्यासाठी रताळ घेणार आहे. रताळाची साल काढून घ्यायची आहे. थोडंसं मी आधी धुवून घेतलं होतं रताळं, धुवून पुसून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडेसे जाड असे कट करून घ्यायचे. हे बघा, असे थोडे जाडसर असे कट करून घ्यायचे. रताळे कट करून घेतले की लगेच पाण्यात घालायचे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आता आपण जे वरचं कोटिंग करणार आहोत त्यासाठी इथं मी अगदी अर्धी वाटीच राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानुसार थोडंसं मीठ, लाल तिखट घालते, त्याऐवजी मिरची घातली तरी चालेल. पूड अगदी थोडीशीच घातली आहे. सर्व मिक्स करून थोडंसं घट्टसर हे आपल्याला बॅटर करायचं आहे. थोडंसं पाणी मी अजून घालते. हे आपण रताळ्यासाठी कोटिंग करतोय. हे बघा, तुम्ही थिकनेस बघू शकता कसं आहे, जेणेकरून दोन्हीकडे असं कोटिंग राहील आपल्या रताळ्याला. हे जे रताळे आपण पाण्यात घातले होते, पाण्यात तसेच भिजत ठेवायचे. एक एक आपण जसं जसं भजी सोडतो तशा प्रकारे आपण एक एक पाण्यातून घेऊन या बॅटरमध्ये डीप करून आपण शॅलो फ्राय करणार आहोत. असं आपण दोन्ही बाजूनी कोटिंग करून तेलात पटपट अशी भजी सोडतो ना तसं हे सोडून घ्यायचंय. तर आपण जे चाट करतोय त्यासाठी मी इथं रताळा वापरलेला आहे आणि वरून राजगिऱ्याचं कोटिंग केलेलं आहे. आपण रताळ्याऐवजी बटाटे पण वापरू शकतो आणि उपवासाचं भाजणीचं पीठ किंवा आपलं शिंगाड्याचं पीठ असतं त्याचं देखील कोटिंग केलं तरी छान. आता हे एका बाजूने असे थोडेसे गोल्डन झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने देखील हे पलटून असे खरपूस असे शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा, मस्त असे छान गोल्डन झालेले आहेत. रताळ्याचे क्रिस्पी काप आता छान तयार होत आहेत. आपण हे आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. असं मी आता हे जाळीवर काढून घेते. थोडंसं जे काही तेल असेल ते निथळेल त्यावरचं, किंवा आपण किचनचे जे टिश्यू पेपर वगैरे असतात ते वापरलं तरी चालेल. तर हे जे आपण रताळ्याचे क्रिस्पी काप केलेले आहेत ते आपण असेच खाऊ शकतो, मस्त टेस्टी लागतात. वरून थोडी जिरे पूड किंवा चाट मसाला चालत असेल तर तसं देखील खाल्लं तरी चालेल. पण आज आपण खास चाटचा प्रकार करतोय, त्यामुळे चाट म्हणलं की दही, चिंचेची चटणी, पुदिना वगैरे आलंच. पण उपवासाला जे आपण आहे ते पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरची चटणी खात नाही, त्यामुळे मी ते घालणार नाही. आज आपण इथं दही आणि चिंचेची चटणी घालतो. ते दही आहे मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साखर घातलेली आहे थोडीशी आंबट गोड चव येण्यासाठी, ते यावर घालते. अगदी थोडीशी चिंचेची चटणी, खूप जास्त नाही घालत आहे. असं लाल तिखट, थोडीशी जिरेपूड, जिरे भाजून घरीच पूड केलेली आहे आणि काळं मीठ. चाट म्हणलं की शेव आलीच, पण उपवासामध्ये शेव नाही खाऊ शकत, त्यामुळे थोडंसं अगदी डाळिंब घालते, मस्त अशी टेस्ट लागते. मस्त असं टेस्ट करूया एक बाईट अख्खाच. हम्म मस्तपैकी आपली उपवासाची खास अशी रेसिपी तयार आहे. उपवासाचं चाट ज्याला आपण नाव दिलेलं आहे. तुम्हाला जर दुसरं काही नाव सुचत असेल तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी मला इंस्टाग्रामवर देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.